विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आपणाला सत्तावीस जूनपर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला होमवर्क दिला होता, लाल बहादूर शास्त्री आंतरराष्ट्रीय विमानतळ कोठे आहे जे विकसित होणार आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक डी, वाराणसी. त्यानंतर आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच जाहीर केले की मंत्र्यांना आता स्वतःचा आयकर इन्कम टॅक्स भरावा लागेल, राज्य त्यांचा भार उचलणार नाही? तर ही जी घोषणा केली आहे ती मध्य प्रदेश राज्य सरकारने केली आहे. मध्य प्रदेशची कॅपिटल आहे भोपाळ, त्यानंतर महाराष्ट्राची मुंबई, राजस्थान जयपूर आणि उत्तर प्रदेशचे आहे लखनौ. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांनी मुख्यमंत्र्यांकडून प्राप्तिकर भरण्याबाबत धोरणात्मक बदलाची घोषणा केली. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, कोणत्या देशाने अलीकडे चंद्राच्या दूरच्या बाजूने पहिले नमुने परत आणण्याचा टप्पा गाठला? तर याचं राईट आन्सर आहे चीन. तर लक्षात घ्या, पंचवीस जून दोन हजार चोवीस रोजी अंतस्थ मंगोलियामध्ये उतरून चीनचे चंगई सिक्स चंद्राचे अन्वेषण चंद्राच्या दूरच्या बाजूने नमुने घेऊन पृथ्वीवर यशस्वीरित्या परत आले. नेक्स्ट, भारतात राष्ट्रीय अतिसार थांबवा मोहीम दोन हजार चोवीस कोणी सुरू केली? आन्सर आहे जे पी नड्डा यांनी. तर कार्यक्रम काय? केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जगत प्रकाश नड्डा यांनी नवी दिल्ली येथे राष्ट्रीय अतिसार थांबवा मोहीम दोन हजार चोवीस सुरू केली. ही मोहीम एक जुलै ते एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत चालेल. उद्दिष्ट काय? तर बालपणातील अतिसारामुळे होणारे बालमृत्यू शून्य करणे हे याचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर नेक्स्ट, you N G एचे अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांनी मानवी हक्कांच्या सार्वत्रिक घोषणापत्राला आकार देण्याच्या महत्त्वपूर्ण भूमिकेबद्दल कोणाला सन्मानित केले? आन्सर आहे हंसा मेहता. लक्षात घ्या, प्रख्यात भारतीय विद्वान, शिक्षकतज्ज्ञ, समाजसुधारक आणि लेखिका हंसा मेहता यांना यू एन जी ए अध्यक्ष डेनिस फ्रान्सिस यांच्या हस्ते आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त सन्मानित करण्यात आले. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कारण की तुमच्या एक लाईकने विद्यार्थी मित्रांनो आम्हाला मोटिवेशन भेटतं, प्रेरणा भेटतं, त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करा. अलीकडेच कोणत्या भारतीय प्रदेशात डेंड्रोप्तो लॉंगेन्सिस आणि पेट्रोकोसोमिया अरुणाचलेन्स या दोन नवीन वनस्पती प्रजाती सापडल्या? तर याचे योग्य उत्तर आहे अंदमान निकोबार आणि अरुणाचल प्रदेश. तर लक्षात घ्या, वनस्पतींच्या नवीन प्रजातींचा शोध. भारतीय वनस्पती शास्त्रज्ञांनी अलीकडेच वेगवेगळ्या जैवभौगोलिक स्थळांमध्ये दोन नवीन वनस्पती प्रजाती ओळखल्या आहेत. अंदमान आणि निकोबार बेटांमध्ये ट्रेंडप्थो लॉन्जेन्सिस आणि अरुणाचल प्रदेशात पेट्रोकोसमिया अरुणाचलेन्स हे विद्यार्थी मित्रांनो त्यांना नावे देण्यात आले आहेत.
त्यानंतर नेक्स्ट, कोणत्या भारतीय शहराने अलीकडेच जागतिक हस्तकला हस्तकला परिषदेकडून वर्ल्ड क्राफ्ट सिटी शीर्षक मिळवले? तर आन्सर आहे श्रीनगर. लक्षात घ्या, श्रीनगरला जागतिक हस्तकला परिषदद्वारे वर्ल्ड क्राफ्ट सिटी म्हणून नियुक्त केले आहे. जयपूर, मल्लपुरम आणि म्हैसूरनंतर हा सन्मान मिळवणारे भारतातील चौथे शहर बनले आहे. त्यानंतर नेक्स्ट, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांतर्गत शिक्षण वाढवण्यावर लक्ष केंद्रित करून कोणते राज्य सरकार एक जुलै रोजी सर्व जिल्ह्यांमध्ये पंतप्रधान उत्कृष्ट महाविद्यालयांचे उद्घाटन करणार आहे? तर याचं राईट आन्सर आहे मध्य प्रदेश. लक्षात घ्या, पंतप्रधान उत्कृष्ट महाविद्यालय मध्य प्रदेशमध्ये सरकारने एक जुलैपासून राज्याच्या पंचावन्न जिल्ह्यांमध्ये प्रत्येकी एक पंतप्रधान उत्कृष्ट महाविद्यालय स्थापन करण्यास मान्यता दिली आहे. हा उपक्रम राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांच्या अनुषंगाने आहे आणि राज्यभरातील शैक्षणिक दर्जा वाढवण्याचे याचे उद्दिष्ट आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कझान रशिया येथे झालेल्या दोन हजार चोवीस ब्रिक्स खेळांमध्ये एकूण पदतालिकेत भारताचा क्रमांक कितवा? तर भारताचा क्रमांक यामध्ये आठवा आहे. लक्षात घ्या, पदतालिकेत रशिया पाचशे सात पदकांसह आघाडीवर आहे, तर बेलारूस दोनशे सत्तेचाळीस पदकांसह दुसऱ्या, चीन बासष्ट पदकांसह दुसऱ्या क्रमांक सॉरी तिसऱ्या क्रमांकावर आहे. एकूण पदतालिकेत भारत आठव्या स्थानावर आहे. भारताच्या पदतालिकेत तीन सुवर्ण, सहा रौप्य आणि वीस कांस्य पदकांचा समावेश आहे. भारतीय महिला टेनिस टेबल टेनिस संघाने भारतासाठी पहिले पदक जिंकले. भारतीय मुष्टियोद्धा मीनाक्षी आणि अनामिका यांनी प्रत्येकी देशासाठी सुवर्णपदक मिळवले आहे. त्यानंतर नेक्स्ट, भारतातील पहिली ए आय समर्पित संस्था युनिव्हर्सल ए आय विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? ॲन्सर आहे सायमन मॅक यांची. लक्षात घ्या, युनिव्हर्सल ए I university ही कृत्रिम बुद्धिमत्तेला समर्पित भारतातील अग्रगण्य संस्था आहे. सायमन मॅक यांची युनिव्हर्सल ए आय युनिव्हर्सिटीचे कुलगुरू म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर नेक्स्ट, टी बी निर्मूलनासाठी भारताच्या प्रयत्नांना मान्यता देणारी जागतिक आरोग्य सभा कोठे झाली? तर ही झाली आहे जिनिव्हा या ठिकाणी. लक्षात घ्या, फुफ्फुसीय आणि एक्झाट्रॉपल्मोनरी टी बीसाठी एक जलद आण्विक निदान चाचणी ट्रुएनाट जिनिव्हा येथे आयोजित सत्याहत्तरव्या जागतिक आरोग्य संमेलनात मान्यता प्राप्त झाली. ही पोर्टेबल डिव्हाइस एक तासापेक्षा कमी वेळात चाचणी परिणाम प्रदान करते आणि भारताच्या राष्ट्रीय क्षय निर्मूलन कार्यक्रमाचे महत्त्वाचे आहे, जे प्राथमिक आरोग्य केंद्र आणि खाजगी प्रयोगशाळांमध्ये वापरले जाते. वर्ल्ड हेल्थ असेंब्लीने टी बी निर्मूलनासाठी भारताच्या प्रयत्नांची कबुली दिली आणि जगभरातील क्षयरोगाचा सामना करण्यासाठी ट्रुएनाट सारख्या नाविन्यपूर्ण निदान साधनांचे जागतिक महत्त्व अधोरेखित केले. त्यानंतर पुढील क्वेश्चन, अलीकडेच गुप्त गुप्तचर विभाग प्रमुख तपन कुमार डेका यांना किती वर्ष मुदतवाढ देण्यात आली? ॲन्सर आहे एक वर्ष. नेक्स्ट, अण्वस्त्र खरेदीत जगात कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? ॲन्सर आहे अमेरिका.
त्यानंतर नेक्स्ट, आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप दोन हजार चोवीसमध्ये सतरा वर्षांखालील भारतीय कुस्ती संघाने किती पदके जिंकली? ॲन्सर आहेत अकरा पदके. नेक्स्ट, अय्यन्ना पात्रुडू यांची कोणत्या राज्याच्या विधानसभा अध्यक्षपदी निवड झाली? ॲन्सर आहे आंध्र प्रदेश. त्यानंतर नेक्स्ट, आज भारतातील पहिला कोळसा गॅसिफिकेशन पायलट प्रकल्प कोठे सुरू झाला? ॲन्सर आहे झारखंड या ठिकाणी. नेक्स्ट, अंतल्या तुर्की येथे झालेल्या तिरंदाजी विश्वचषक दोन हजार चोवीस स्टेज तीनमध्ये भारतीय तिरंदाजांनी किती पदके जिंकली? तर ती जिंकली आहेत एकूण चार पदके. नेक्स्ट, नुकतीच देशाच्या राज्यसभेच्या सभागृह नेतेपदी कोणाची निवड झाली? ॲन्सर आहे जे पी नड्डा यांची. नेक्स्ट, आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक दोनशे षटकार मारणारा पहिला फलंदाज कोण ठरला? तर ॲन्सर आहे रोहित शर्मा. त्यानंतर तुमच्यासाठी homework, national testing agency N T एचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर खाली कमेंट करा. कालच्या व्हिडिओतील हा विद्यार्थी मित्रांनो प्रश्न आहे. तसेच आपल्याला चालू घडामोडी पी डी एफ फाईल जर पाहिजे असेल तर आपण विद्यार्थी मित्रांनो त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करून चालू घडामोडी पी डी एफ घेऊ शकतात. जानेवारी ते मेपर्यंतच्या एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला भेटेल. जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस तीन हजार प्रश्न नाईंटी नाईन रुपीजमध्ये भेटेल. त्याच पद्धतीने सामान्य ज्ञानचे देखील आपण पी डी एफ घेऊ शकता. ज्यांनाही पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सअप करा. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.